आज आपण रंकाळा जमलेलो आहे.
या की.
कोल्हापूरचा विषय नागरिकांचा हे प्लॅटफॉर्म चालू केलेला आहे. नागरिकांच्या समस्या आणि नागरिकांनी सोल्युशन पण द्यायचं आहे असं आहे. आणि आज जे निवडणुका चालू आहेत आणि आजचा अंतिम टप्पा आहे, नागरिकांनीच विचार करायचा, आज उमेदवारांनी प्रचार करायचा नाही आहे, नागरिकांनीच प्रचार करायचा आहे की काय करावं, ह्याबद्दल आपण काय सांगाल, एकंदर चर्चा काय कराल?
ते मतदान हे निरपेक्ष व्हावं, म्हणजे काय काय पैसे न घेता मतदान व्हावं ही अपेक्षा आहे.
ओके ओके. म्हणजे आता पैसे वाटले जातात, आपण त्यांना थांबवायचा प्रयत्न करू शकतो, पण पैसे वाटण्याला मतदान करू नये एवढंच आपण करू शकतो.
होय.
मी जो पैसे वाटेल त्याला मतदान करणार आहे, कारण पैसे वाटताना तिथे जाऊन व्यापार करणार. तुम्हाला व्यापार करणारा माणूस पाहिजे का समाजकारण करणार माणूस पाहिजे?
परवा समाजकारण करणारा माणूस पाहिजे.
समाजकारण करणारा माणूस असावा.
परवा पेपरला आलेल्या साड्या वाटताना पोलिसांनी छापा टाकला.
हां हां हां
असे गैरप्रकार टाळले जावेत. स्वाभिमानानं प्रत्येकानं मतदान केलं पाहिजे.
हां.
मला मटणाची वाटी नको, रस्सा नको, दारूची बाटली नको, मी फक्त मतदान करणार.
मतदान आणि कोल्हापूरच्या विकासात जे लक्ष घालणार नाही.
आणि हां हां चांगला मतदार निवडून मी मतदान करणार. मी पक्षाकडे बघून सुद्धा नाही, पण मी उमेदवाराकडे बघून मतदान करणार.
आता पक्ष राहिलेत काय असं वाटतं तुम्हाला? म्हणजे पक्ष वेगळे वेगळे झाले.
नाही, वेगवेगळे झाले सगळे.
आता भेळ मिसळ झाले हो,
आता काय, आज तुम्ही भाजपमध्ये आहे, तुम्ही शिवसेनेत आहे, तुम्ही आम पार्टीत आहे, उद्या इकडे गेला की ते होते.
सगळे भेळ मिसळ झाले.
म्हणजे जे काय निवडून येणार तेच आपलं राजकारण करणार. त्यामुळे निवडून चांगली लोकं दिली तर आपोआप राजकारण चांगलं होईल असं माझं मत आहे.
आणि प्रत्येक येणाऱ्या उमेदवाराला मी नगरसेवक नसून एक समाजसेवक आहे असावा असा त्याचा उद्देश.
समजलं?
आणि पूर्णपणे त्यानं ज्यासाठी निवडून गेला त्यासाठी त्यानं प्रयत्न करावा आणि त्या जे कोण निवडून येतील त्यांनी ज्या आता सुविधा सगळ्या व्यवस्थित पूर्ण कराव्या, कुठलंही त्याच्यात. आणि कुणी ह्यांनी पैसे घेऊन मतदान करू नये, चांगला माणूस बघून त्यासाठी स्वतः त्याला मदत करून केलं तरी सगळ्या भागाचा विकास होईल.
कारण आता जेवढं खर्च करतात, साधारण मी कोल्हापूरच्या सगळ्या परिसरात गेलो, टॉयलेटची व्यवस्था नाही आहे.
होय.
टॉयलेट बांधायला जाते 1.5-2 लाख रुपये खर्च येतात. प्रत्येक नगरसेवकाला आपल्या भागात एक टॉयलेट तरी बांधलं तर खर्च
तरी
नाही, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे.
करण्यापेक्षा प्रत्येक
पर्यटकांना सुद्धा
नाही, कोल्हापूर
पर्यटकांना प्रॉब्लेम आहे.
मागच्या
पर्यटकांना प्रॉब्लेम
शहर साहेब, कोल्हापूर शहर जे आहे इथं सार्वजनिक असणारे जे टॉयलेट बाथरूम आहेत अत्यंत वाईट अवस्था आहे त्याची.
मंजुलक्ष्मींच्या काळात,
घाण आहे,
आणि दुसरी गोष्ट, महिलांसाठी तर अवेलेबलच नाही आहे.
फार फार अवघड
आता इथं रंकाळा परिसरामध्ये दररोज लाखो पर्यटक येतात, महिलांसाठी एक आहे तिथं पण पैसे देऊन महिलांना जावं लागतं. म्हणजे आणि दुसरी
पैसे दिले असतात तर चालेल,
मागच्या
गोष्ट
पण ते स्वच्छ पाहिजे.
प्रशासकाच्या काळात 1 का 2 कोटी रुपये ह्या टॉयलेटसाठी आलेले आहेत लेडीज आणि ह्यांच्या. त्यातले एकही टॉयलेट अजून झालेलं नाही
एक
नाही.
आहे.
म्हणजे हाही प्रश्न आपण प्रशासकाला विचारू शकतो, तुमच्याकडे जर फंड आले
जर का
आणि ते हायजेनिक असण्याचा तर प्रश्नच वेगळा, म्हणजे ते होणंच शक्य नाही.
प्रश्नच नाही.
निदान आडोसा तरी त्यांना करून द्या.
होय.
म्हणजे थोडक्यात आता
मतदान जर का पैसे घेऊन झाले, मतदान जर का आता त्यांचे आमिषे घेऊन झाले तर आपले ते मालक होतील जे आपली सेवा करणार नाहीत. आणि जर का सेवक निवडायचा असेल तर आपला हक्क व्यवस्थित बजावला पाहिजे आणि त्या दृष्टीनंच उमेदवार निवडला पाहिजे.